तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे दाजी मला भाजी मंडीला काऊन नाही येऊ देत माहिती आहे का? कारण की काय होतंय माहिती आहे का, एक तर माझे भांडणं होते कोणासोबत पण, हा विनाकारण नाही होते, लोक विनाकारण माझ्या वाटत जाते, त्याच्यामुळे भांडणं होते. तर आणि जर मी भाजी मंडीमध्ये आले ना तर बघू शकताय मला असं खायला लागतंय जास्त. म्हणजे जर पाचशे रुपये जर दिले ना याच्यासाठी भाजी मंडीमध्ये तर मी तीनशे रुपयाचं खायला घेते आणि दोनशे रुपयाचीच भाजी मंडी करते. अशा काही गोष्टी असतात बघा. तर बघू शकताय बघा गरमागरम भजे तळीनं चालले, वास असा मस्त यायला लय भारी यायला, असं वाटायलंय किती अगं बाया लयच हसायलाय, अगं बाया हिरो आमिर खान लय हसायलाय, आमिर खान लय हसायलाय. हे आला एक सलमान खान. <laughs> बहीण लोक मला बघून अरे भैया अद्रक कशी रे, वीस रुपये पावशेर असं पाहिजे बघा यांना ना, अशा हे करणारे पाहिजे. तर आपल्याला कसं आहे माहिती आहे का, आमची भाऊजाई बाई कशी बसली बघा आमची भाऊजाई. आज तुमचा थंबनेल येणार आहे लगे असं एक फोटो. आ लसूण कसा आहे हो? लसूण कसा आहे हो? आमच्या वहिनीच बघा भावना बिन नाही का
पन्नास ला अर्धा घेऊन जा.
लसूण. आणि कारले कसे? वीसला पावशेर, पंधराला द्या. दे मला पावशेर, पावशेर घेते कारले. आम्हाला आमच्या वहिनीवर विश्वास आहे, त्याला म्हणलं जरा चांगले द्या. वहिनी म्हणल्या तुमच्या हाताने घ्या, म्हणलं नाही तुमच्या हाताने द्या. अ वहिनी मी इकडून येऊ शकते का? इथूनच घेऊ मग मला घेता येईल. बाबू इकडे हो का मी जसं? हा बघा भावना बहिण कारले कसे आहेत हा बघा, मस्तच का एक नंबर कारले का. मला हे हिरवे हिरवे कारले आवडते बरं का, खरी गोष्ट सांगायले छान लागते हिरवे हिरवे कारले. हा ना पावशेर द्या. आणि मिरची कशी आहे? तीस रुपये, लय स्वस्त लावली बाई. तर श्रावण महिना लागलाय म्हणून एवढी भाजीपाला महाग झालाय बरं का भावना बहिण. शिंदळी बघा बघा, शिंदळ्या खाल्ल्या का कधी तुम्ही? श्रावण महिना लागलाय म्हणून भाजीपाला एवढा महाग झालाय. ए बा डाळिंब कसं आहे रे? वीस रुपये किलो आहे का? चल डाळिंब घेते आता. नाही नाही शूटिंग नाही गाडीत, शूटिंग कसं काढूया बघा. गोड आहे का रे? आता मिरची घेणार आहे आणि मिरची घेणार आहे आणि काय राहिले लसूण राहिलाय, मिरची आणि लसूण राहिलाय. आणि बाकी मी कोथिंबीर पण नाही घेतली भावानं बहिणं, कारण की एवढं महाग आहे ना. अ भैया लसूण कसा आहे भैया? तीस रुपये पावशेर. महाग आहे मग.
ती चांगला होता बाई लसूण सरसकट. अय बाबा, घालशील मग अंगावर नसलेला.
वीस रुपयाला बारा, वीस रुपयाला बारा, वीस रुपयाला बारा.
वीस रुपये डझन केळ. मला काय खाऊ वाटत नाही. ते वांग्याचं काय घ्यायचं नाही वायचं. ते दाजीच्या हाताला नाही का इन्फेक्शन झालं, त्याच्यामुळं मग काय मी घेत नाही बघा. नको वाटतंय. गोडशेव दाखवायची का तुम्हाला? हे बघा गोडशेव आहे का, मस्त गोडशेव आहे.
इंस्टाग्रामवर टाका.
हा इंस्टाग्राम इंस्टाग्रामवर टाकायला राहू दिले. कसले कसले लोक भेटतात, लय लोक बेकार भेटतात. वीस रुपये पावशेर एवढले एवढला. आणि ते बारीक भया लसूण कसा आहे हो? पंधरा नाहीत लाईत, पावशेर घेतला असता. लसूण लय महाग आहे भावना बहीण. लसूण आणि हिरवी मिरची राहिली तरी पण मी भाजीपाला अजून काहीच नाही घेतलेला, थोडाच घेतलेला आहे. आणि लसूण लय महाग आहे बाबा. शेपा शेप कशात आहे सांगत पण नाही. आता पुढं बघते लसूण जर भेटला तर ठीक आहे, नाही तर मग नीट आपल्या घरी. आणि भाजी मंडी सगळी संपलेली आहे, बघू शकताय आहे का? अरे भैया लसूण कसा आहे रे? भैया लसूण कसा आहे? तीसला. तर मित्रांनो मी घेतलेला आहे आता भाजी भाजीपाला घेतलाय, लसूण घेतलाय. या की हे बघा चाललेत आहे का बघा. आता अननस घेऊ वाटले, पण आता काय सांगू, नाही घेऊ शकत आहे अननस. काय काय नाही. भावना बहिण मिरच्या लय महागत. काय चाललंय भैया? बरं बरं दही हो दही हो. गाया अंगावर पळत्यात भावना बहिण, तुम्हाला नाही माहिती आहे. आता इकडं काहीच नाहीये. मला मिरची हा ना व्हिडिओ कॉल आहे बघा आहे का? हा मला मिरची लागते, मी घेतलंय सगळं, मला मिरची. तर भावना बहीण मला मिरची काय भेटली नाही इकडे. मी आता चालले नीट घरी आता सरळ, कारण की मिरची काय भेटणार नाही मला. दाजीला मिरची सांगणार आहे मी. आणि म्हणलं चला आता, कारण की भेंडी पण नाही घेतली, भेंडी पण थोडी हेच आहे ना ग. व मला वावरात गेल तर मला फुकट देईन व माहिती भाभी आपली ही कण तुम्हाला माहिती आहे. अरे होते का नसलेलं तर. तर वावरात मरणाची भेंडी आहे, कोणी खात नाही त्या भेंडीला, कोणी उचलत नाही. ती आपली वहिनी म्हणती, शेजारची वहिनी म्हणती घेऊन जाणार हो, घेऊन जाणार हो. किधर जा रे? अच्छा घेऊन जा घेऊन जा बोलते, पण मग चला निघले आता मी. काय दलिंद्री डोकत माय माझा तर हागत येतो माय, लयच घाण आहे बघा, आहे का. चला मी चालले आता घरी. मी काय घेतलं नाही जास्त भाजीपाला. दाजीला सांगणार आहे, दाजीला म्हणणार आहे, दाजी तुम्ही आता आणा भाजीपाला, मी आणलंय खायचं माहिती आहे का, खायचंच घेतलंय सगळं. तुम्ही उचलं काय सिमेंटची गोणी, उचलच लागल. मिरच्या राहिल्यात, मिरच्या मिरच्या लय महागत बाप्पा. मी आले आता घरी.